नमस्कार मित्रांनो, Aeku Anande ह्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण माता सीतेचा जन्म कसा झाला त्याची गोष्ट ऐकणार आहोत. पण त्याआधी आपण थोडंसं आधीपासून सुरुवात करू, कारण मिथिला नगराची जी स्थापनेची गोष्ट आहे ती पण खूप इंटरेस्टिंग आहे. तर आपण तिथून सुरुवात करूया. मिथिला हिमालयाच्या पायथ्याशी वसलेलं एक निसर्गरम्य नगर म्हणजे मिथिला. ज्या प्रदेशाच्या उत्तरेला हिमालयाची भव्य विशाल अशी पर्वतरांग आहे आणि दक्षिणेला गंगेचं खोरं आहे, अशा प्रदेशाची राजधानी म्हणजे मिथिला. खरं म्हणजे मिथिलाच्या दक्षिणेलाच अयोध्या नावाचं एक भव्य, एक बलाढ्य साम्राज्य होतं, पण तरीही ह्या प्रदेशाचा कधी लौकिक अर्थाने खरं तर विकास झालाच नाही. पण ह्या प्रदेशाचं भाग्य बदललं जेव्हा तिथे एक शापित राजकुमार आला. तर झालं असं की अयोध्येमध्ये सम्राट इक्ष्वाकू त्यांच्या कुटुंबासोबत राहत होते. आता सम्राट इक्ष्वाकांचा जो 12वा पुत्र होता निमी, त्याला अयोध्येमध्ये एक महायज्ञ करायचा होता. तर त्या महायज्ञासाठी त्यांनी ऋषी वशिष्ठांना आमंत्रण दिलं. पण ज्या मुहूर्तावरती निमींना यज्ञ करायचा होता त्याच मुहूर्तावरती इंद्राच्या नगरीमध्ये म्हणजे अमरावतीमध्ये एक महायज्ञ होता. त्या महायज्ञासाठी स्वतः इंद्रांनी येऊन महर्षी वशिष्ठांना आमंत्रण दिलं होतं. तर महर्षी निमींना म्हणाले की मला तिकडे जावं लागेल, मला इंद्राने स्वतः आमंत्रण दिलंय, तर आपण तुझं जो यज्ञ आहे तो काही दिवसांनी करू. तर निमी बोलले की ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही तिकडचा यज्ञ करून या आणि जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा आपण हा इथला यज्ञ करू. तर त्यांचं निमींच्या नम्रतेला पाहून महर्षी खूप खुश झाले आणि ते इंद्राच्या नगरीमध्ये यज्ञाला गेले. पण महर्षींना एक गोष्ट माहिती नव्हती की निमींनी त्यांना फक्त औपचारिकता म्हणून विचारलं होतं. औपचारिकता म्हणजे फक्त फॉर्मॅलिटी म्हणून विचारलं होतं. मग निमींना असं वाटलं की आता महर्षी नाही आहेत तर आपण दुसऱ्या कोणत्या तरी ऋषींना बोलावून यज्ञ करून घेऊ, आणि त्यांनी तसंच केलं. आता ह्याच्यामध्ये काय झालं, जेव्हा महर्षी अयोध्येमध्ये परत आले यज्ञ संपल्यानंतर, तेव्हा त्यांना कळलं की निमींचा जो यज्ञ होता तो माझ्याशिवाय माझ्या अनुपस्थितीमध्ये त्यांनी पार पाडला. हे बघून त्यांना खूप क्रोधित झाले ते आणि त्यांनी निमींना शाप दिला. त्या शापामुळे निमींना वनवासात जावं लागलं.
जेव्हा निमी वनवासामध्ये फिरत होते तेव्हा त्यांना दिसलं की उत्तरेला खूप सुंदर प्रदेश आहे, ज्याच्यामध्ये शेतीसाठी मुबलक मुबलक माती पण आहे, खूप सुंदर जलाशय आहेत, निसर्गरम्य प्रदेश आहे. तर जेव्हा ते शापमुक्त झाले तेव्हा त्यांनी ठरवलं की मी इथे एक प्रदेश वसवणार आणि तिथे त्यांनी विदेह देशाची स्थापना केली. त्यांच्यानंतर जे त्यांचे पुत्र होते मिथी, यांनी मग नंतर त्या विदेह देशाची राजधानी वसवली, ज्याचं नाव मिथिला होतं. अयोध्येतून आणि उत्तरेकडून अनेक जण मिथिलेला येऊ लागले. बघता बघता विदेह देशाची सीमा विस्तारू लागली. मिथिलेला एक भव्य नगरीचं स्वरूप प्राप्त झालं. मिथींचे पुत्र जनक हे पित्याहून पराक्रमी आणि कुशल राज्यकर्ता निपजले. ज्याप्रमाणे पहिल्या इंद्राच्या पराक्रमामुळे देवतांच्या राजाला कायमच इंद्र ही उपाधी दिली जाते, आश्रम स्थापन करणाऱ्या ऋषींच्या कुळनामाचा गौरव म्हणून त्या आश्रमाच्या सर्व प्रमुखांना स्थापनकर्त्याचं कुळनाम दिलं जातं, त्याचप्रमाणे मिथिलेच्या सर्व राजांनाही पुढे जनक म्हणूनच संबोधले जाऊ लागले. मिथिलेवर पुढे जाऊन उदावसू, बृहद्रथ, सुधृती, स्वर्णरोमा आणि ह्रस्वरोमा अशा अनेक बलाढ्य राज्यांनी राज्य केले. या राजांमुळे विदेह देशाला महाराज्याचे स्वरूप प्राप्त झाले. शतकानुशतके असंख्य थोर महावीरांच्या परिश्रमानंतर उभे राहिलेले हे राज्य एका स्वयंवरामुळे पूर्णतः कोलमडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मात्र ह्रस्वरोमांचे पुत्र जनक यांच्या कार्यकाळाच्या मिथिलेच्या सीमा विस्तारण्याऐवजी आकुंचित झाल्या. ह्या ऱ्हासाला काय कारणीभूत झाले? कशामुळे इतक्या बलाढ्य महाराज्याचे संकट कृष्णरव फिरू लागले? या अधपाताचे कारण होतं जनकाच्या मुलींचे स्वयंवर. मिथिलेचे राजे जनक आणि त्यांची पत्नी सुनयना यांना दोन कन्यारत्ने लाभली होती, सीता आणि उर्मिला. या दाम्पत्याने उर्मिलेच्या जन्मापूर्वी सीतेला दत्तक घेतले होते. सीतेला दत्तक घेण्यापूर्वी राजा जनकांना अपत्यप्राप्ती झाली नव्हती. मात्र सीतेला राजप्रासादात आणल्यानंतर काही काळातच उर्मिलेने राणी सुनयनेच्या पोटी जन्म घेतला. कित्येक वर्षांनी राजप्रासादात मुलीचा जन्म झाल्याने सर्वत्र आनंदोत्सव साजरा झाला. या दाम्पत्याने सीतेला दत्तक कन्या असल्याची कधीही जाणीव होऊ दिली नाही. तसेच उर्मिलेला पोटची पोरगी असल्यामुळे झुकते मापही दिले गेले नाही.
राजा जनक आणि राणी सुनयनेची ही समान वागणूक उर्मिला आणि सीता या दोघींमध्ये प्रेम उत्पन्न करण्यासाठी गरजेची होती. जनकांनी सीतेला आणि उर्मिलेला अतिशय प्रेमाने वाढवले. त्या दोघींचाही एकमेकींमध्ये जीव होताच. त्यांच्यासह राजा जनकांचे बंधू राजकुमार कुशध्वज यांच्या दोन मुली मांडवी आणि श्रुतकीर्ती ह्यासुद्धा राजप्रासादातच होत्या. चौघींमध्ये विलक्षण स्नेह होता. सीता आणि उर्मिला या दोघींचे नाते सामान्य बहिणींच्या नात्यापेक्षा वेगळे होते. त्या बहिणी होत्याच, मात्र एकमेकींच्या मैत्रिणीही होत्या. उर्मिला सुनयनेच्या पोटची आणि सीता ही मानलेली मुलगी होती. दोघींची माता एकच होती, पण दोघी एकाच मातेच्या गर्भात वाढल्या नव्हत्या. सीता ही वयाने मोठी होती, मात्र महाराणींच्या पोटी जन्म घेणारी कन्या असल्याने उर्मिलेचा सर्व सुखांवर पहिला अधिकार होता. तरीही मनात अहंकाराचा लवलेश न बाळगता एकमेकींवर प्रेम असणं हे त्यांच्या नात्याचं खरं वैशिष्ट्य होतं. सीता ही दत्तक असली तरी ज्येष्ठ असल्याने मैथिली हे नाव सीतेला दिले गेले. उर्मिला ही मिथिलेच्या राजाची एकमेव राजकन्या असूनही मैथिली हे नाव सीतेला मिळाल्यानंतर उर्मिलेच्या मनात मत्सर उत्पन्न झाला नाही. सख्या भावंडामध्येही मत्सरी वृत्ती असण्याची शक्यता असते. कुणी एक पुढे गेला की दुसऱ्याला त्याचा हेवा वाटू शकतो, पण उर्मिलेचे मन विशाल होते. सीता दत्तक असूनही तिला मिळालेले सर्व अधिकार उर्मिलेने नाकारले नाहीत. उर्मिलेचे हे वर्तन निखळ मैत्रीला शोभणारे होते. त्या दोघींमध्ये कोणताही स्वार्थ नव्हता किंवा मत्सर नव्हता. सीतेने तिला मिळालेले अधिकार वापरून स्वतःचे वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केला नाहीच, उलट उर्मिलेला तिच्या जीवनाचा अविभाज्य भाग मानले. या दोघींचा स्नेहभाव पाहून जनकांना आणि सुनयनेलाही धन्यता वाटत असे. या दोघी कधी लहानाच्या मोठ्या झाला हे जनकांना किंवा सुनयनेला कळलेही नाही. आता काही दिवसच आपल्याला मिथिलेच्या राजप्रासादात राहायचे आहे हे उर्मिला आणि सीतेलाही ठाऊक होते. त्यांच्या विवाहाबाबत मिथिलेच्या घराघरात चर्चा रंगू लागली होती. त्यांच्या विवाहाविषयी आणि सीतेच्या स्वयंवराविषयी आपण एक पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण सीतेचा जन्म कसा झाला त्या गोष्टीकडे वळू. राजा जनकांना राज्यकारभारासह शिकार, कृषी, वनविहार अशा अनेक गोष्टींची आवड होती. त्यांना ज्या उपक्रमात सहभागी व्हावेसे वाटत असे त्यामध्ये ते आवर्जून सहभागी होत असत. प्रातःस्मरणानंतरच राजा जनकांची स्वारी शेताकडे निघाली. काही सेवक आणि सुरक्षेकरिता मोजके सैनिक सोबत घेऊन ते शेतात पोहोचले. शेतात एका टोकापासून नांगरणी करत दुसऱ्या टोकापर्यंत जाताना राजा जनकांना एका बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी चौफेर नजर फिरवली तरी त्यांना केवळ नांगरलेली काळी जमीनच दिसत होती. कुठेही शेतमजूर काम करत नव्हता. क्षणभर मागे पाहिल्यावर त्यांना केवळ त्यांचे काही सेवक आणि सैनिकच दिसले. मग बाळाचा रडण्याचा आवाज कुठून येते? ह्या शेतात एखादा नवजात शिशु कसा हरवला असेल? पण ते बाळ आहे तरी कुठे? या प्रश्नांच्या उत्तराचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी बाळाच्या आवाजाने दिशेने पावले टाकली व शेताच्या काठावर त्यांना एक नवजात कन्या दिसली. त्या कन्येच्या अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते. सकाळी सूर्याचा प्रकाश कोवळा असला तरी त्या लहानशा डोळ्यांना त्रास देत असल्याने व सकाळचा गार वारा शरीराला झोंबत असल्याने रडणाऱ्या त्या कन्येची राजा जनकांना दया आली. त्यांनी तिला कडेवर घेतले. तोवर सेवक आणि सैनिक तेथे धावत आलेच. ही कन्या कुणाची आहे? कोणत्या क्रूर दाम्पत्याने कन्येला आमच्या शेतामध्ये सोडून पळ काढला आहे? हिच्याकडे जरा पहा. अंगावर एक साधा कपडाही त्यांना ठेवता आला नाही. ही कन्या इथे आली तरी कशी? महाराज, मी कालही शेताची राखण करत होतो. मला रात्रीपर्यंत तर कोणीच इथे आलेला दिसला नाही, सेवक म्हणाला. याचा अर्थ मध्यरात्री कुणीतरी हिला इथे सोडलं असेल. पण मध्यरात्री शेतात येऊन कुणी या बाळाला इथे ठेवलं असेल असेही मला वाटत नाही, कारण 3 प्रहारानंतर ही बालिका निरोगी राहिली नसती. आतापर्यंत हिच्या अंगात ज्वर चढला असता किंवा हिला शुद्धही राहिली नसती. प्रातःकालापासून मी इथेच आहे. प्रातःकाली सुद्धा मी कोणाला शेतात फिरताना पाहिलं नाही. महाराज जनक म्हणाले, तुझ्या बोलण्यातही तथ्य आहे. मात्र या बालिकेला कुणीच इथे ठेवलं नाही तरी इथे आली कशी? महाराज, आज्ञा असल्यास मी माझे निरीक्षण तुम्हाला सांगू? सांग. या बालिकेकडे पाहावे. ही बालिका सुदृढ आणि तेजस्वी वाटत आहे. हे एखाद्या सामान्य बालिकेप्रमाणे दिसत नाही, तर हिच्या स्वर्णिम कांतीमुळे आणि किंचित मोठ्या बाहूंमुळे ही कोणीतरी देवकन्या असावी अशी शंका माझ्या मनात येते. सेवक हरिहर्षाने अंदाज व्यक्त केला.
हे तू काय बोलत आहेस हरिहर्ष? देवता त्यांची कन्या आमच्या शेतात का ठेवतील? महाराज, यामागे काही ईश्वरी संकेत असू शकतो. हिचे भविष्यच माझी शंका योग्य किंवा अयोग्य ठरवेल. राजा जनकांनी त्या बालिकेला काही क्षण निरखून पाहिले. सेवकाच्या सांगण्यानुसार खरोखरच तिची त्वचा तेजस्वी आहे हे जनकांना जाणवलं. ह्या बालिकेचा सांभाळ करण्यासाठी कुणीही सिद्ध नसल्याचे पाहून ते म्हणाले, राजाच्या नात्याने मी ह्या बालिकेचा पिता आहेच, मात्र हिचे पालन पोषण करण्याचे उत्तरदायित्व सुद्धा आता माझे आहे असे मी समजतो. नांगरणी करताना ही बालिका मला धरणीच्या कृपेनेच सापडली असं समजून मी हिचे नावही सीता असेच ठेवत आहे. महाराज, राज्याला या बालिकेच्या रूपात पहिली राजकन्या प्राप्त झाली हे पाहून मला अतिशय आनंद झाला, अंगरक्षक अग्निधर म्हणाला. होय महाराज, आज्ञा असेल तर मी राजप्रासादात जाऊन ही मंगलवार्ता सर्वांना सांगतो व आनंदोत्सवाची तयारी करतो, हरिहर्ष म्हणाला. थांब अग्निधर, ही वार्ता आम्ही स्वतः राजप्रासादात जाऊन घोषित करू. राजा जनकांच्या मनातही आनंद ओसंडून वाहत होता. कित्येक मासांपासून त्यांना पितृत्वाची ओढ लागली होती व आता सीतेच्या रूपाने त्यांना पितृत्वाला पहिला अंकुर फुटला होता. अद्याप निपुत्रिक असणाऱ्या जनकांना सीतेच्या रूपात पहिली कन्या प्राप्त झाली होती. राजा जनक सीतेला राजप्रासादात घेऊन आले. त्यांनी शेतामध्ये घडलेला प्रकार महाराणी सुनयनेला सांगितला व त्या दोघांनी परस्पर संमतीने सीतेला दत्तक घेण्याची घोषणा राजसभेत केली. मिथिलेत सर्वत्र हर्षोत्सव साजरा झाला. शेतामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पहिला सूर्योदय पाहणाऱ्या या अनाथ कन्येचे प्रारब्ध पहिल्या दिवसापासूनच उजळले. नांगरी दरम्यान त्या अनाथ कन्येला कडेवर घेताना राजा जनकांना कुठे ठाऊक होते की या कन्येला इतिहासाने अजरामर करण्याचा निर्णय केव्हाच केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टी ऐकायला आवडतील ते कमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सीतेच्या स्वयंवराविषयी गोष्ट वाचू. तोपर्यंत नमस्कार.